माझा नमस्कार. व्यासपीठावरील त्या सर्वांनाही नमस्कार. आणि मी माझ्या मैत्रिणींना, आता मैत्रिणी हा शब्द असा वापरलेला आहे की आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हणजे 6 वाजेपर्यंत तुमचा हा प्रोग्राम चाललेला आहे. प्रत्येकजण दमलेला आहे, परंतु एक त्यांच्यामध्ये उत्साह, एक एनर्जी ही दिसत आहे. कारण काय, वर्षातनं हा संपूर्ण दिवस एकच तुमच्यासाठी मिळतो आणि यासाठी जागतिक महिला दिन हा साजरा केला जातो. आणि ह्याच्यामध्ये सावित्रीबाई फुले संघटना आणि तसेच हजारे वस्ती यातील सर्वजणी मैत्रिणी इथं आलेल्या आहेत. आणि मनपूर्वक म्हणजे मला खूप असं वाटतं की त्यांनी काही ना काही करून पुढे यायला पाहिजे. जसं आज पहिल्यांदा की हजारे मॅडम उभा राहिल्या, हातात स्पीकर घेतला, तर खरोखरी असं कापायला उठतं की आता छाती धडधड करते, आता मी काय करू, काय बोलू. आणि हे त्यांना रात्री स्वप्नात सुद्धा दिसणार आहे. दुसरं म्हणजे की आज मी काय कार्यक्रम केला हा. आणि असंच प्रत्येक महिलांनी पुढे येऊन आपलं स्वतःचं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न केला पाहिजे की ज्याच्यामुळे तुम्ही घर, मुलं हे सर्व सांभाळता, सासू सासरे सांभाळता, पण त्याचबरोबर आपलीही स्वतःची वैयक्तिक प्रगती करणं हे फार मोलाचं असतं. जेव्हा तुम्ही वैयक्तिक प्रगती करताल त्यावेळेस तुमच्यावर कुठलंही संकट आलं तरी तुम्ही सहजतेने बाहेर पडताल. असं म्हणजे रडत बसून किंवा माझं पुढं काय होणार किंवा एखादा गरिबाचा अत्याचार, असं आपण कुठली गोष्ट लेडीजनी सहन करता कामा नये. त्यासाठी मनाची will power वाढवणं महत्त्वाचं आहे. हे वाढवणं इतकं सोपं नसतं, परंतु असं कधी भाषण ऐकणं, कुठं जाणं, कुठं असे म्हणजे खेळ खेळणं किंवा आपल्या जी अशी चांगली कला असेल तर त्या कलेचा आपण इथं उपयोग करायचा. चार बायकांना बोलवायचं, कला शिकवायची, करायची किंवा आपण शिकायची, असं आपण काहीही करू शकतो. हे करत असताना असं वाटतं की आपण आज देशामध्ये इतके लोक पुढे गेलेले आहेत आणि आपण छोटं असं खेड्यामध्ये का म्हणून राहायचं, आणि राहायलाही हरकत नाही आहे, परंतु तिथं सुद्धा सर्व सुविधा आपण निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा. आणि ह्याच्यामध्ये असं दिसून येतं की खेळ खेळतो आपण किंवा काय करतो, याच्यात युनिटी दिसते. युनिटी आणि प्रेम, या युनिटी आणि प्रेमामुळे आपण एकत्र येतो आणि आपण इथं खेळत असतो. एकमेकांच्या सुखदुःखात सुद्धा आपण सहभागी होत असतो, कारण तुम्ही एकत्र आलेला आहात, कधीतरी भेटलेला आहात. त्यामुळं जसं आपण शाळा शिकत असताना 10वीपर्यंत 11वीपर्यंत एकत्र असतो, त्याच्यानंतर आपण सगळे विभक्त होतो. पण कधी काळी एखाद्या मैत्रिणीचा फोन आला तर आपल्याला किती बरं वाटतं की अरे किती दिवसांनी माझी बालपणाची मैत्रीण आली, ती भेटली, मी तिच्याशी किती छान गप्पा मारल्या आणि माझा आजचा दिवस खूप चांगला गेला. तसं तुम्ही ही मनापासून एखादी मैत्रीण तयार करायची जी तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करेल, ज्या मार्गदर्शनाखाली तुमची प्रगती होईल, तिचीही प्रगती होईल. कुठं जायचं असेल तर तिच्याबरोबर जायचं, घरात जे बोलायचं असेल ते स्वच्छपणाने बोलायचं आणि सगळं कुठेही लपाछपी न करता घरातल्यांचा विश्वास संपन्न करून आपण ते बोलायचं असतं. ह्याच्यामध्ये जर तुम्ही काही इकडं तिकडं असं केलं आणि विश्वास उडाला तर त्या घर राहत नाही, त्या घरामध्ये भांडणं कटकटी अशा सगळ्या चालू होतात. मग त्याच्यामुळं आपले आयुष्य उद्ध्वस्त होतं आणि घरातल्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. तर ह्या गोष्टी आपण आयुष्यात फार जपल्या पाहिजे. हे करत असताना तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे की तुम्ही सगळ्या मिळून आता परवा आपण सगळ्या मिळून ट्रिप काढली होती. ट्रिप काढल्यानंतर तुम्हाला असा अनुभव आला असेल की दुसऱ्या दिवशी खूप छान वाटलं असेल, थोडं फ्रेशपणा वाटलं असेल, आपण जास्त काम करावं असं वाटलं असेल. हे सगळं का होत असतं की चार मैत्रिणीच्या घोळक्यामध्ये आपण बसतो, आपल्या डोक्यातले विचार जातात आणि आपण दुसरं काहीतरी करायचं असं मनात येत असतं, त्यामुळे असं होतं. तर असं एखादी तुम्ही सर्वांनी मिळून एखादी ट्रिप काढत चला, कुठेही जा जवळपास, इथं तुमच्याकडे ट्रॅव्हलच्या गाड्या असतात, त्या गाड्या बुक करायच्या. म्हणजे बुक कसं करायचं, बाहेर जाऊन खायचं कसं, पाणी कसं प्यायचं, बाहेर लोकांशी कसं बोलायचं, जास्त बायका असल्या तर आपण त्यांना कसं सांभाळायचं, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करतात. समजा तुम्ही पंढरपूरला गेला, अक्कलकोटला गेला किंवा कोल्हापूरला गेला तर ह्या ठिकाणी गर्दी प्रचंड असते. मग ह्या ठिकाणी आपल्या मैत्रिणी चुकता कामा नये, चुकल्यानंतर आपण काय करायचं, त्यांच्याकडे कसं शोधायचं, हे सगळं हे ॲटोमॅटिक आपण शिकत जातो. हे शिकण्यासाठी आपल्याला काही क्लास लावायची जरूर नाही किंवा काहीच नाही, तर तुम्ही स्वतःहून या गोष्टी शिकता. आणि मी सुद्धा आज काही कुठे क्लास लावला नाही, काही नाही. माझ्या हास्य क्लबच्या बऱ्याच लांब लांब ट्रिपा गेल्या आणि आणल्याही लोकांना, परंतु कुणालाही कुठे दुखापत झाली नाही, कुणी आजारी पडलं नाही, सगळ्यांचं जेवण खाण सगळं आधी व्यवस्थित बुकिंग केलं. त्यामुळे आम्ही आजही जातो आणि येतो, आम्हाला खूप आनंद वाटतो आणि असं वाटतं की दररोज ट्रिप निघावी. पण ह्या गोष्टी एवढ्या शक्य नसतात. एखाद्या महिन्यातनं किंवा 2 महिन्यातनं जाणं, किंवा समजा देवीचा वार असला, आता आपल्या इथं देवी आहेत भरपूर, देवींना जाऊन यायचं, मंगळवार शुक्रवार काय असेल ते. पण हे करत असताना तुम्ही सगळ्यांनी एकमेकीशी कॉन्टॅक्टमध्ये राहायला पाहिजे, त्यांना सांगून एक टाईम ठरवून तुम्ही सगळ्यांनी निघायला पाहिजे. पण त्या करत असताना तुम्हाला घरात सांगणंही महत्त्वाचं आहे, त्यांच्याकडनं पैसे घेणंही महत्त्वाचं आहे. आणि सेल्फ तुम्ही डेव्हलप असाल तर मग काही प्रश्न नाही, मग त्याचा सुद्धा हिसाब किताब ठेवणं हे महत्त्वाचं असतं. कारण आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही हिसाब किताब कसा ठेवता. तुम्हाला तुमची प्रगती करायची असेल तर त्यासाठी तुमचा पैसा लागतो. पैसा कुठनं मिळतो? समजा आता जरी तुमच्याकडे नसेल तरी बँकेतर्फे तुम्हाला लोन मिळून तुम्हाला पैसा मिळू शकतो आणि थोडा थोडा पैसा घेऊन तुम्ही तुमचा बिझनेस चालू करताल. असं प्रत्येकाने जर मनाशी ठेवलं तर खेड्याचं गाव शहर व्हायला वेळ लागणार नाही. एवढं बोलते मी, भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.